महाराज उगले. खरं म्हणजे आम्ही श्रद्धांजली वाहण्यापेक्षा उगले महाराजांचीच कीर्तन सेवा अशी झाली का खरं म्हणजे कमी वयामध्ये मंत्रमुग्ध करून टाकतात. मी त्यांची दिलगिरी व्यक्त केली. सोनईला माझं स्वतःचंच प्रवचन होतं, त्याच्यामुळं यायला विलंब झाला आहे. परंतु खरं म्हणजे उगले महाराज, मी तर श्रद्धांजली वाहणारच आहे. मी पाठीमागं म्हणालो होतो, अक्षय म्हणजे कधीही क्षय न पावणारे असे अक्षय महाराज उगले यांची कीर्तन सेवा ऐकल्यानंतर मनामध्ये जी काही किल्मिष असेल ही सगळी निघून जाते आणि अगदी फ्रेश माइंडनी मनुष्य परमार्थ करतो. असे आमचे हरिभक्त परायण उगले महाराज यांना प्रथमतः महिपती महाराज चरणी अशी प्रार्थना करतो का यांचं हे तेजस्वीपण आहे, यांची बुद्धी आहे, हिच्यामध्ये अखंड या ठिकाणी वाढ होत राहो ही महिपती महाराज चरणी प्रार्थना.